आज शुक्रवार, बऱ्याच दिवसानंतर ठरला गावरान कोंबडी आणण्याचा विचार. मग म्हटलं आज जरा काळा रस्सा बनवूया आणि बाजरीची भाकरी पण बऱ्याच दिवसापासून बनवली नव्हती. मग काय, आणली कोंबडी, टाकली शिजायला आणि मसाला भाजायला घेतला. मसाल्यामध्ये घेतलं खोबरं, गरम मसाला आहे, लवंग, मिरे, दालचिनी असा गरम मसाला, खसखस, धने, हरभऱ्याची डाळ आणि हिरव्या मिरच्या. इकडे चिकन शिजते, हळद मिठामध्ये आळणी शिजायला टाकले. म्हटलं मुलांना पण जरा सूप द्यायला होईल. आणि मागच्या वेळेस <clears throat> पुण्याला जायच्या अगोदर केलं होतं बटर चिकन, तर जरा आता म्हटलं असा मस्त असा गावरान पद्धतीने काळा रस्सा बनवूया. बरेच दिवस झाला हा बनवला नव्हता. अशा पद्धतीने जाळीवर मी कांदा फोडून भाजून घेतला आहे. बघा किती मस्त. आणि काळ्या भाजीला आहे ना हीच पद्धत वापरायची असते, त्यामुळे ना भाजी अगदी गावरान फील देते मग. आणि कांदा या पद्धतीने भाजून घेतला. सगळा गरम मसाला पण, गरम मसाला म्हणजे खोबरं, धने वगैरे असं सगळं, हे पण खसखस टाकली थोडीशी त्यामध्ये, मिरच्या आणि हे पण सगळं असं ड्राय भाजून घेते. तर म्हटलं आज जरा खावंसं वाटत होतं, म्हटलं चलो बनवूया मग. आज सकाळीच विचार झाला. मसाला सगळा काढून घेतला मिक्सरच्या भांड्यामध्ये, थंड झाल्यावर त्यामध्ये टाकली आहे भरपूर अशी कोथिंबीर आणि दोन मोठ्या मोठ्या कांड्या लसूण आणि आलं. कारण कसं असतं, नॉनव्हेज म्हटलं की मग त्याला थोडं अद्रक लसूण जास्त येतं. आणि हा भाजलेला कांदा आता त्यामध्ये टाकून घेतला आणि थोडंसं ग्रेव्हीला टेस्ट येण्यासाठी रश्श्याला एक लाल लाल टोमॅटो, कच्चा घ्यायचा नाही, एकदम लाल भडक असा टोमॅटो टाकला आणि मसाला बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतला. इकडे बघू शकता चिकनला मला कमीत कमी नऊ ते दहा शिट्ट्या घ्यायला लागल्या, कारण गावरान चिकन होतं त्यामुळे मग थोडंसं जास्त शिजवून घेतलं व्यवस्थित. आणि इकडे बघा, ही आहे मांजर आमच्या घरातली चिकन खाणारी. <laughs> आणि झालं, मला बोलली मम्मी मी जरा खाते, भाकरी बनवायची आहे, त्याच्या अगोदर मी थोडं आळणी आणि पीस खाते. म्हटलं ठीक आहे खा, कारण काय क आजच संपलं पाहिजे संध्याकाळपर्यंत, उद्या शनी अमावस्या आहे ना, शनिवार आहे, शनी अमावस्या आहे, त्यामुळे मग म्हटलं नको म्हटलं. त्यासाठी मी सुहानाचा काळा मसाला थोडासा आणून बघितला होता, एक पॅकेट, म्हटलं ट्राय करू कसा आहे. आणि माझा तर साठवणुकीचा मसाला बनवलेलाच आहे घरामध्ये. कढई ठेवली, तेल तापलं आणि टाकला त्यामध्ये आता मसाला. हळद वगैरे काही घालणार नाही, कारण चिकन उकडायला आपण हळद घातली होती. आता मसाला छान असा तेलामध्ये टाकला ना, मग कलर पण छान सुटतो, तर्री पण छान सुटते. आणि म्हटलं बघू सुहानाचा काळा मसाला कसा आहे. मॉलमध्ये गेले होते त्या दिवशी, तर एक पॅकेट आणून ठेवलं होतं. तर आता टाकला सुहानाचा काळा मसाला थोडासा आणि माझा मी घरात बनवलेला मसाला. चांगलं कलर आल्यानंतर मग त्यामध्ये टाकून घेते आहे आपला वाटण, कांदा, खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो वगैरे जे वाटलं ना मी सगळं, कारण फोडणीत टोमॅटो घालत नाही मी, त्या असा वाटून घातला ना तर भाजीला कलर पण छान येतो, एकदम फ्लेवर पण चांगला येतो. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतवून घ्यायचा. आणि गावरान भाजी करण्याची साधारण पद्धत अशीच असते. आणि मग मसाला तेल सुटेपर्यंत, कारण तेल मसाले आणि तेल सोडल्याशिवाय भाजीला टेस्ट येत नाही. म्हटलं आता याला चांगलं परतून देऊया. तोपर्यंत मी पण अर्ध वाटी सूप पिले, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवलं पण मी पिले. आणि मसाला चांगला तेल सोडत होता, थोडंसं डागायला लागला खाली, त्यामुळे मग एक चमचा सूप टाकलं त्यामध्ये, अळणी पाणी चिकनचं, आणि परतवून घेतला. परतवून झाल्यानंतर सगळं बॉईल केलेलं आपलं चिकन या पद्धतीने कढईमध्ये टाकून घेतलं. आणि हा रस्सा जरासा पातळच असतो, जसं आपलं कंदुरी मटण असतं ना त्या टाईपमध्ये पातळच असतो. तो छान असा कट आला आहे आणि कलर बघू शकता, गावरान चिकनची बातच अलग आहे. एवढा भारी वास सुटला होता, भाजी एवढी सुंदर झाली होती की खूप छान. नितीन पण म्हणे जबरदस्त भाजी. आणि गावरान कोंबडीचं कसं असतं, मांस जरी कमी असेल पण ती जी हाडं असतात ना ती एक नंबर तिचं अर्क उतरतो भाजीत आणि भाजी टेस्टी लागते. कोथिंबीर भरपूर टाकून घेतली, भाजीला चांगला कट आलाय, उकळी आली आहे. इकडे दिदीबाईचं फिक्कं खाऊन झाल्यानंतर करायला घेतीये भाकरी. आणि भाकरी बघा तवा भरून मोठ्या मोठ्या पातळ अशा छान भाकरी बनवते. आता माझं ऑपरेशन झाल्यापासून शक्यतो भाकरी चपात्या तीच बनवते. आणि छान अशा बाजरीच्या गरमागरम भाकरी, गावरान चिकनचा रस्सा, भात पण होतोय. ताट वाढून घेतलंय, या तुम्ही पण जेवायला. आळणी, फिक्कं पाणी, बाजरीची भाकरी, सॅलेडमध्ये कायमच जे असतं आपलं कांदा, लिंबू, टोमॅटो, काकडी आणि मस्त असं गावरान चिकन. कसा वाटतोय बेत? आज शुक्रवार आहे त्यामुळे आज तर व्हायला पाहिजेच होतं. तर या तुम्ही पण गावरान चिकन खायला.